काल रात्री DB team हद्दीमध्ये फिरत असताना गोपनीय माहिती मिळाली की मुक्तेश्वर द्वार ते संभाजी उद्यानच्या दरम्यान तीन इसम हा धारदार हत्यार घेऊन फिरत आहे. त्यामुळे सदर टीम तेथे गेली. त्या टीमने चेक केले असता तीन मुलांकडे धारदार हत्यार मिळून आले. त्यांना पोलीस स्टेशनला घेऊन आल्यानंतर भारतीय हत्यार कायदा 325 425 प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे आणि पुढील तपास सदाशिव राठोड पोलीस कॉन्स्टेबल करीत आहे.